Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
आज सोलापूर अक्कलकोट मार्गावर पर्यावरण संवर्धनाचा संदेश देणारा भव्य वृक्षारोपण उपक्रम उत्साहात राबवण्यात आला. या उपक्रमाची संकल्पना व नियोजन पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. उद्घाटन पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अक्कलकोट विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी विलास यामावार तसेच नॅशनल हायवे ऑथॉरिटी ऑफ इंडियाचे अधिकारी मणिभूषण यांच्या हस्ते पार पडले. वळसंग पोलीस ठाण्याचे API Rahul Dongre यांच्या नेतृत्वाखाली पोलीस विभागातील अधिकारी, कर्मचारी, GRMR पथक तसेच परिसरातील नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत उपक्रमाला यशस्वी केले. या अंतर्गत सोलापूर अक्कलकोट रोडच्या दोन्ही बाजूंना वड, पिंपळ, भोकर, नीम अशा छायादायी आणि पर्यावरणपूरक रोपांचे वृक्षारोपण करण्यात आले. वाढत्या प्रदूषणाच्या पार्श्वभूमीवर रस्त्यालगत हिरवाई वाढवणे आणि स्वच्छ सुंदर पर्यावरण निर्मिती हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश असून तो प्रभावीपणे साध्य झाल्याचे वळसंग पोलीस ठाण्याचे API Rahul Dongre यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले.